देवगावकर हॉस्पिटलतर्फे पोस्टर स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. देवगावकर हॉस्पिटलतर्फे जागतिक किडनी दिनानिमित्त आयोजित केलेल्या अद्भुत किडनी म्हणजेच किडनीची काळजी आणि निगा या विषयावरील पोस्टर स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळा शालिमार येथील IMA hall, Nashik येथे पार पडला. यावेळी शाळांचे विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानवी जीवनातील शरीराचा महत्त्वाचा घटक म्हणजे किडनी आणि त्या किडनीची काळजी आणि निगा कशी ठेवावी यावर डॉक्टर नारायण देवगावकर आणि डॉक्टर पार्थ देवगावकर यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी सहभागी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. 300 ते 500 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यापैकी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकांना रोख रक्कम पारितोषिक देण्यात आले. तसेच दोन उत्तेजनार्थ निवडण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापक सौ देवयानी फरांदे यांच्यासह उद्योजक सचिन महाजन, देवगावकर हॉस्पिटलचे प्रमुख नारायण देवगावकर, स्पर्धेचे परीक्षक डॉक्टर समीर चंद्रात्रे, ज्येष्ठ पत्रकार संजय देवधर, डॉक्टर सोनाली देवगावकर, जितेंद्र येवले, मुख्याध्यापिका नंदा पेठकर यांच्यासह शाळेचे शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेमध्ये आर्या बोराडे, कोमल सातने, सिद्धी झांबरे यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला, तर जयेश पाटील, देवांश डोलारे यांनी उत्तेजनार्थ पुरस्कार पटकावला. आभार प्रदर्शन डॉक्टर सोनाली देवगावकर यांनी मानले.
ड्रॉइंग टीचर म्हणून कार्यरत आहे. मी प्रथमतः देवगावकर हॉस्पिटलच्या मुख्य देवगावकर सरांचे आभार मानते की त्यांनी ती कॉम्पिटिशन ठेवली आणि माझा एक स्व अनुभव पण मी इथे शेअर करणार आहे. कोरोना काळात त्यांचे म्हणजे खरंच उपकार आहेत माझ्या फॅमिलीवरती की माझ्या मिस्टरांना आणि माझ्या सासूबाईंना त्यांच्या हॉस्पिटलमधनं सुखरूप त्यांनी घरी पाठवलं. धन्यवाद सर.
Thank you, thank you.
He G competition आहे, किडनी स्पेशालिस्ट सर आहेत, जर त्यांनी मुलांना अवेअर केलं किंवा त्यांच्या फॅमिलीला अवेअर केलं तर निश्चित त्यांच्याकडे कमी पेशंट येतील असं माझं म्हणणं आहे.
नाही नाही, काही हरकत नाही मॅडम, सगळी सुदृढ राहणं, जनता सगळी सुदृढ राहणं.
अवेअरनेस चांगला आहे आणि त्यांनी तो अगदी म्हणजे त्यांच्या हृदयापासून ते केलेलं आहे काम. हे एक खूप चांगली गोष्ट आहे. लहान मुलांमध्ये किडनी अवेअरनेस झाला, पाणी पाणी जास्त पिले विद्यार्थी आणि त्या अभ्यासातूनच त्यांना समजलं तर निश्चित त्यांचे शरीर तंदुरुस्त राहील. ही आमच्या जवळजवळ 16 ते 17 विद्यार्थ्यांनी अगदी सुंदरपणे अभ्यास करून, अभ्यासपूर्वक हे काम केलं, पोस्टर तयार केली आणि तिथे पाठवली. जर कॉम्पिटिशन नसती तर विद्यार्थी अजिबातच स्वतःहून कुठल्याच ऑर्गनविषयी माहिती जमा करत नाही. हे आपल्या सगळ्यांनाही माहिती आहे. पालक सगळ्या विद्यार्थ्यांना सांगत असतात की हे खाऊ नको, ते खाऊ नको, पण विद्यार्थी ऐकत नाही आणि खूप फास्ट फूड खातात. फास्ट फूडने किडनीवरती काय काय परिणाम होतो हे विद्यार्थ्यांना त्या वेळेस कळालं आणि त्यांचा अवेअरनेस वाढला, हे मी इथे नमूद करते. आणि या प्रकारच्या कॉम्पिटिशन तुम्ही सर जरूर आयोजित करा की त्यामुळे विद्यार्थी स्व अनुभवाने, जरा स्व अभ्यासाने अगदी सजग होतात आहेत आमचे. आणि त्याबरोबर पालकांनाही हे कळून चुकतंय की त्या विद्यार्थ्यांना काय खायला द्यावं, काय नाही. बरेच विद्यार्थी खेळाच्या आणि अभ्यासाच्या याच्यामध्ये पाणी कमी पितात आणि त्यांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागतं. पण आमच्या विद्यार्थ्यांना पूर्ण शाळेला आम्ही ही गोष्ट सांगितली आणि त्या विद्यार्थ्यांनी ते एक्सेप्ट पण केलेली आहे. म्हणजे हा खरंच एक चांगला बेनिफिट मिळाला आहे आमच्या शाळेला की जेव्हा अशा प्रकारचे कॉम्पिटिशन होतात तेव्हा आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना त्याचं ज्ञान देतो आणि त्याच्यातनं आमच्याकडे पोस्टर्स येतात आणि ते विद्यार्थी सहभागी होतात. त्यामुळे मी परत एकदा सरांचा आभार मानते. धन्यवाद.
Thank you.
मैं कमलेश विश्वकर्मा है. मैं पहले बात तो बहुत खुश हूँ कि मैं यहाँ शॉर्टलिस्ट हुई हूँ.
हो, thank you, thank you, congratulations.
Thank you sir. और मुझे बहुत अच्छा लगता है जब मैं ड्राइंग बनाती हूँ और मैंने पहली बार ऐसे देखा कि कोई साइंस प्रोजेक्ट का मैंने बनाया है और जब मैंने बनाया तो मेरे परिवार वालों को भी समझा कि क्या होता है किडनी में और कैसे कैसे प्रॉब्लम्स होते हैं, वो सब मैंने देखा और बनाया. मैंने परिवार वालों को भी जागरूक किया कि हमें ज़्यादा नमक वाली चीज़ें नहीं खानी चाहिए, शुगर वाली चीज़ें, जंक फूड वगैरह ये सब नहीं खाना चाहिए, अल्कोहल, स्मोकिंग ये सब भी नहीं करना चाहिए.
Great.
उसकी वजह से किडनी में प्रॉब्लम्स हो सकती हैं और अगर हमारे किडनी में प्रॉब्लम होती है तो हमें जल्दी से डॉक्टर के पास जाना चाहिए. डॉक्टर हमें बताते हैं, मतलब वो हमें पहले तो वो रेनाल फंक्शन करते हैं, जिसमें से वो ढूंढते हैं कि हमें हुआ क्या है सबसे पहले तो. फिर वो लोग उसमें से हमें बताते हैं कि हमें न्यूट्रिशियस फूड खाना चाहिए, एक्सरसाइज करनी चाहिए, मेडिटेशन करना चाहिए, अच्छे अच्छे विचार लाने चाहिए मन में. उस अगर हैप्पीनेस भी हमारे लिए अच्छी होती, अगर हम हैप्पी हैप्पी रहेंगे तो भी हम ठीक हो सकते हैं. और फिर उसके और भी एक चीज़ है कि डायलिसिस होता है. डायलिसिस से क्या कहते हैं, जो हमारे जो ब्लड जो रहता है वो फिल्टर करता है. अगर समझो हमारी किडनी ख़राब हो गई है तो फिर चल चल नहीं रही है तो फिर डायलिसिस की वजह से ब्लड को फिल्टर करके यूरिनाइजेशन को निकाल देते हैं. इस तरीके से हमें हमेशा डॉक्टर का सुनना चाहिए. Thank you.
हो.
साधारण शिकलेलो शेतकरी. तर विषय आरोग्य जनजागृतीचा आहे, तर मला वाटलं की थोडंसं दोन शब्द सर्वांशी बोलावं. आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो आणि आपण जे ऐकलेल्या गोष्टी किंवा बघतो की विषमुक्त अन्न वगैरे, सुदृढ आहार ग्रहण केला पाहिजे, तर आम्ही जेव्हा कुठलाही भाजीपाला वगैरे पिकवतो तर त्याची गुणवत्ता येण्यासाठी आम्ही भरपूर केमिकल्स वापरतो, याबद्दल वाद नाही. आणि ते आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी घातक आहेत हे पण आम्हाला माहिती आहे. पण आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो तर एखादं थोडंसं पिवळसर जर भाजीपाला दिसला तर आपण तो सोडून जो ज्याला चांगले लस्टर आहेत, चमक आहेत, असा हिरवागार भाजीपाला घेतो आणि परिणामी जो पिवळा भाजीपाला आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. मग असा चांगला भाजीपाला तयार होण्यासाठी आम्हाला त्यावरती केमिकलच्या वेगवेगळ्या संजीवकांच्या फवारणी कराव्या लागतात. तर जनजागृतीच करायची ठरली तर आपणही थोडंसं शेतकऱ्यांची मानसिकता समजून घ्या आणि जास्तीत जास्त जे आपण डिस्प्लेकडे न जाता आपल्याला आरोग्यपूर्ण आहार कसा मिळेल किंवा जसे आपले फॅमिली डॉक्टर्स आहेत, तर आता शेतकरी पण निवडा की जो सेंद्रिय भाजीपाला आपल्याला पुरवू शकेल. आणि सर, दुसरं सांगायचं झालं तर आमच्याकडं जे आपण द्राक्ष